उदगीर पोलीस उपविभागामध्ये फॉरेन्सिकची मोबाईल व्हॅन उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. आता एखादा महत्त्वाचा गंभीर गुन्हा घडल्यानंतर घटनास्थळावर जे पुरावे मिळून येणार आहेत, ज्यामध्ये भौतिक पुरावे असतील, डिजिटल पुरावे असतील, जैविक पुरावे असतील, ब्लड सॅम्पल असेल, अशा पद्धतीचे पुरावे हे या पुराव्यांचं संकलन करणं, त्यांचं परीक्षण करण्याचं काम ह्या फॉरेन्सिक मोबाईल व्हॅनमधील अधिकारी आणि कर्मचारी करणार आहेत. ज्यामध्ये सहाय्यक रासायनिक विश्लेषक दर्जाचे अधिकारी असतील आणि त्यांच्या मदतीला वैज्ञानिक सहाय्यक म्हणून फॉरेन्सिक लॅबचे अधिकारी कर्मचारी त्या ठिकाणी कार्यरत असणार आहेत. आणि ताबडतोब गुन्हा घडल्यानंतर शक्य तेवढ्या कमी वेळात ही व्हॅन संपूर्ण अद्ययावत सर्व त्यांची उपकरणं घेऊन त्या घटनास्थळाला भेट देईल आणि या पुराव्यांचं जतन संकलन करून त्यांचं परीक्षण त्या ठिकाणी केलं जाईल. यामुळे निश्चितच आरोपीच्या विरुद्ध एक बळकट आणि सबळ असा पुरावा आणि त्याला तंत्रज्ञाची तांत्रिकतेची जोड असणार असल्यामुळे याला पुरावा कायद्यान्वये चांगल्या पद्धतीचं महत्त्व असणार आहे. आणि यामुळे या पुराव्यामुळे आणि त्यांच्या परीक्षणाच्या अहवालामुळे आपल्याला आरोपीला शिक्षेपर्यंत पोहोचवण्यामध्ये अतिशय चांगली अशी मदत त्या ठिकाणी होईल. ही फॉरेन्सिक लॅ जी मोबाईल आहे, या फॉरेन्सिक मोबाईलचा उपयोग लातूर लातूर जिल्ह्यामधील चाकूर पोलीस उपविभागातील पोलीस स्टेशन्स, अहमदपूरचे पोलीस स्टेशन्स, त्याचबरोबर उदकी उदगीरच्या पो पोलीस उपविभागातील पोलीस ठाण्यासाठी होणार आहे. नऊ ते दहा पोलीस स्टेशनसाठी ही व्हॅन उपलब्ध करून दिलेली आहे आणि यामुळे निश्चितच चांगल्या प्रतीचे पुरावे संकलन करण्यासाठी त्याचा उपयोग होणार आहे.